सोनं म्हणजे सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय. गेल्या काही महिन्यापासून सोन्याचा दर हा वाढतच चालला होता. आठवड्यानंतर आठवडा त्याची किंमत चढतच गेल्या. गेल्या आठवड्यात तर सोन्याने इतिहासातील सर्वाधिक किंमत गाठली होती. असं वाटत होतं की सोन्याची किंमत 1.5 लाखाच्या पुढे जाते की काय, पण मागच्या काही दिवसामध्ये चित्र उलटं झालं. किमतींनी झपाट्याने घसरण घेतली. मागच्या 12 वर्षातील सर्वात मोठी घसरण सोन्याने पाहिली. पण प्रश्न असा की सोन्याची किमती का पडतायत, याची कारण काय आणि पुढं काय होणार? आता सोनं खरेदी करायचं की नाही याचाच आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Rapchikkk व्हिडिओमध्ये. जागतिक बाजारात गेल्या काही दिवसात सोन्याने उलटी झेप घेतली आहे. गेल्या आठवड्यात 1 औंस सोनं म्हणजेच सुमारे 30 ग्रॅम सोन्याची किंमत ही आंतरराष्ट्रीय बाजारात 4300 डॉलर्सवर विकली जात होती. पण आता त्याचीच किंमत ही 4100 डॉलरपेक्षाही खाली गेली आहे. म्हणजेच फक्त काही दिवसात 200 डॉलर्सनी घसरण झाली. हा आकडा छोटा नाही. गेल्या 12 वर्षात एवढी मोठी एकदिवसीय घसरण कधी झाली नव्हती आणि हाच परिणाम भारतात देखील दिसतोय. दिवाळीपूर्वी सोन्याचा दर हा भारतात विक्रमी पातळीवर गेला होता. तेव्हा 1 तोळं म्हणजेच 10 ग्रॅम 24 कॅरेटचं सोनं 1,32,000च्या आसपास मिळत होतं. पण आता हीच किंमत 1,22,000 ते 1,23,000च्या दरम्यान आपल्याला दिसते. म्हणजेच अवघ्या काही दिवसात सुमारे 9,500ची घट झाली. इतकं मोठं बदल की सोनं विकणारे आणि खरेदी करणारे दोघे थोडे गोंधळलेले होते. चांदीचे चित्र तसंच होतं. यावर्षी चांदीने जवळपास 80% वाढ दाखवली, पण आता तिच्या दरातही 5%पेक्षा जास्त घट झालेली दिसते. पण आता मुख्य प्रश्न पडतो, अचानक सोनं का कोसळते? याचं प्रमुख कारण म्हणजे प्रॉफिट बुकिंग, म्हणजेच नफा काढून घेणं. सोन्याने यावर्षी जवळपास 50%पेक्षा जास्त वाढ ऑलरेडी दाखवली होती. जेव्हा एखादी गुंतवणूक इतकी उंच जाते तेव्हा काही मोठे गुंतवणूकदार त्या नफ्यावर समाधानी होऊन विक्री करून टाकतात. यालाच म्हणतात प्रॉफिट बुकिंग. तेव्हा बाजारात थोडं विक्रीचं दडपण येतं, किमती खाली सरकतात. म्हणजेच ही काही पॅनिक करणारी घसरण नसते, ही एक नॅचरल करेक्शन असतं. त्यानंतरचा प्रश्न म्हणजे पुढे सोनं कुठं जाईल? त्याचे दोन मोठे ट्रेंड्स तज्ज्ञांनी सांगितलेत, कारण बाजारात अजूनही दोन शक्तिशाली ट्रेंड्स आहेत जे सोन्याला वर ढकलतात. एक म्हणजे मोठ्या गुंतवणूकदारांचा अजून विश्वास कायम. जगभरातल्या गोल्ड ETF म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड्समध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सुरू आहे. ETF म्हणजे काय? हे म्युच्युअल फंडसारखं असतं, पण शेअर बाजारात खरेदी विक्री होऊ शकते. या ETF मध्ये गुंतवलेला पैसा म्हणजे थेट सोन्यातली गुंतवणूक. फक्त सप्टेंबर महिन्यातच जगभरातील गोल्ड ETF मध्ये मोठी इनफ्लो आली. भारताचं योगदान यात लक्षणीय होतं. 92 मिलियन डॉलरची नवीन गुंतवणूक झाली, ज्यामुळे या वर्षातील एकूण गुंतवणूक हे 2 बिलियन डॉलरच्या वर गेली. याचाच अर्थ मोठे गुंतवणूकदार सोनं सोडत नाहीयेत, ते अजूनही जास्त प्रमाणात सोन्याकडे वळत आहेत. दुसरा ट्रेंड म्हणजे जगभरातल्या सेंट्रल बँका सोने खरेदी करतच आहेत. 2024 मधले जगभरातल्या सेंट्रल बँकांनी 1000 टनहून अधिक सोनं विकत घेतलं होतं.
आणि हीच खरेदी 2025मध्ये सुरूच आहे. फक्त ऑगस्ट महिन्यातच बँकांनी 19 टन सोनं विकत घेतले. भारताची रिझर्व्ह बँक देखील या रेसमध्ये आहे. या महिन्यात RBIच्या सोन्याच्या साठ्याने 1 लाख कोटी रुपयाचा टप्पा पार केला. इतक्या मोठ्या प्रमाणात RBIने पहिल्यांदा सोनं साठवलं होतं. याचा स्पष्ट संदेश असा की सरकार आणि बँका दोन्ही सोन्याकडे सुरक्षित गुंतवणुकीच्या दृष्टीने पाहत आहेत. आजच्या जगात व्यापार युद्ध, डॉलरची अस्थिरता, तेलाचे वाढते दर आणि युद्धग्रस्त प्रदेशात संकट या सगळ्या गोष्टीमुळे गुंतवणूकदार घाबरले आहेत. अशा वेळी सोनं म्हणजे सेफ ठिकाण, कारण सोनं ना दिवाळा काढतं ना कंपन्यांसारखं बंद पडतं. त्याची किंमत नेहमीच टिकून राहते. म्हणूनच आजही ही घसरण दीर्घकालीन भीती नसून थोडीशी विश्रांती आहे. गोल्ड ETF आणि सेंट्रल बँकेकडून अजूनही मोठी खरेदी सुरू आहे. त्यामुळे ही घसरण तात्पुरती असून पुन्हा सोन्याच्या दरात वाढ होण्याची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो, आजचं सोनं किंचित थांबलं असं वाटतंय, पण त्याची चमक अजून मावळलेली नाही. मोठे गुंतवणूकदार, बँका आणि बाजारातील परिस्थिती पाहता सोनं पुन्हा उंच भरारी घेईल असं दिसतंय. कारण जग कितीही बदललं तरी सोन्याची किंमत, त्याची प्रतिष्ठा कधीच कमी होत नाही. ते कालही सेफ आहे, आजही सेफ आहे आणि उद्याही सेफ राहणार. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Rapchikkला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.